आज नांदेड जिल्ह्याचे SP Avinash Kumar यांनी पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळ्या गुन्ह्यांची माहिती दिली आहे. कंधार येथे एका महिलेचा खून करण्यात आला असून त्यातील संशयित आरोपीला कंधार पोलिसांनी अटक केली आहे. तर रिंदाच्या नावाने खंडणी मागणाऱ्या संशयित आरोपीला देखील नांदेड क्राईम ब्रांचनं अटक केली आहे. तसेच भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये घरफोडी करणाऱ्या संशयित आरोपीला देखील अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. सायबर सेलच्या वतीनं विविध नागरिकांचे चोरीस गेलेले मोबाईल हे पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलं असून 125च्या वर मोबाईल हे आरोपींकडून हस्तगत करण्यात आले, तर आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. नवीन वर्षाच्या अनुषंगानं पोलीस प्रशासनातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आलंय की कोणीही दारू पिऊ नये आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. पोलीस प्रशासन आपल्या मदतीसाठी सदैव तत्पर असेल आणि सहकार्य देखील ठेवेल, पण असा कुठलाही पाऊल नागरिकांनी आणि युवा पिढीने उचलू नये, जेणेकरून पोलिसांना कारवाई करावी लागेल, अशी देखील विनंती पोलीस प्रशासनानं नागरिकांना केली आहे.
ग्रामीण हद्दीतील कवठा या ठिकाणच्या एका व्यापाऱ्याला 5 तारखेला एक मेसेज आला होता आणि संबंधित मेसेजमध्ये मी रिंदाचा शूटर आहे आणि मला 20 लाख रुपयाची खंडणी पाहिजे, जर खंडणी दिली नाही तर तुझे वडील कुठं राहतात, तुझी मुलं कोणत्या स्कूलमध्ये जातात आणि तू कोणत्या वेळेला घराच्या बाहेर पडतो, अशा पद्धतीचं धमकी वजा, जर पैसे दिले नाही तर तुझ्या घरच्यांना धोका आहे आणि ते पैसे मी सांगेल त्या वेळेत देणं गरजेचं आहे, अशा पद्धतीने धमकी वजा मेसेज सुरू होते आणि हे मेसेज वारंवार चालू होते. या मेसेजच्या अनुषंगाने त्यानंतर 23 तारखेला संध्याकाळी 5 तारखेला पहिला मेसेज आला, त्याच्यावर पोलिसांनी खूप मोठ्या प्रमाणात काम केलं, मात्र त्यानंतर कोणत्याही पद्धतीचे मेसेज नव्हते आणि 23 तारखेला परत संध्याकाळी मेसेज सुरू झाले. माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमची सर्व LCBची टीम, त्याचबरोबर सायबर टीम यांनी खूप महत्व आणि प्रयत्न करून याच्यामध्ये कारवाई केली आणि त्याच्यामध्ये संबंधित आरोपीला अटक केलेली आहे.